तर सकाळी लवकर उठलं ना आपलं मुरघासाचं नियोजन चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर पहिला आपण ट्रॅक्टर बिक्टर काढू. तर रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमचं Farmer omii. राहिलेली आपली कुट्टी सकाळ सकाळ करून झालेली आहे. आता लगेच आपण खेप आणायला चालवलं. जसं काय बघू शकता तर तुम्ही खेप भरलेली आहे. आता एक एक खेप भरून आता सगळी ओकेमध्ये खाली करू. जसं काय खाली केली तसं लगेच दुसरी अजून खेप आणायला चालू करू. तर दुसरी खेप आणता आणता बघू शकता आता ट्रॅक्टर जरा हळूहळू यायला लागला आहे, कारण जरा वजन लयच झाले आहे ह्या बारीने. ताव्याने बांधून बिंधून खचून एकदम जाममध्ये आणलं आणि सगळं असं लावून घेतलं. आता एक खाली आपले टेप केले आणि एक आता डायरेक्ट टेलरमध्ये जाय. तर आता इथं असं मुरघास भरून घ्यायचं आपल्या 3 टनाच्या बॅगेमध्ये ओकेमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला जर नाही का आपण पावडर कशा टाकते तेवढं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आता ही पावडर बीट टाकून घेऊ ओके म्हणजे सगळीकडनं आता कडणी ही ती. आणि ती झाल्यानंतर लगेच आता सगळे कुट्टी बिट्टी करून टाकू. आणि रात्री आता तुला नाही नाही म्हणलं तर 11-12 वाजले त्या. आता भरता भरता माझ्या मताने 1-1:30 वाजतेल्या. तर ओकेमध्ये आपण 1:30 वाजता भरून झालेले आपली फायनली. तर 1:30 वाजता काय भरून झालं आता सगळं आता कागद बिगद लावतो. तेवढ्यात तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा Farmer omii.